मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे. ते तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर अजून एक नेहमी मला विचारण्यात येणारा प्रश्न की तुम्ही किती वर्षापासून हे काम करता? लग्न झाल्यापासून कंटिन्यू माझं काम चालू आहे. लग्नाआधी छोटी असताना मला वाटतं चौथी पाचवीत असताना थोडंफार मी शिलाईचं बघायची. माझी या मैत्रिणीची आई आणि आईची मैत्रीण, त्या दोघीही शिवायच्या, शिलाईचं काम करायच्या. तर आमचं येणं जाणं असायचं, त्यांच्याकडे बघून बघून थोडंसं हे केले. मला वाटतं नववी दहावीत मला थोडंफार यायचं. अशी आवड किंवा हे असं म्हणून नाही, थोडंसं असतं गावाकडे की मुलींना ह्या गोष्टी जमल्या पाहिजे, शिकले पाहिजे, केले पाहिजे म्हणून मला कॉलेजच करायचं होतं आणि माझं शिक्षण चालूच होतं. त्या दरम्यान मी थोडंफार शिकले होते. लग्न झाल्यानंतर इथं मी प्रयत्न केला, एक 15 दिवस एक महिन्याचा कोर्स केला, पण तो हिंदीत होता, त्यामुळं मला काही त्याचं समजत नव्हतं. मग मी तो बंद केला. सरळ मी प्रॅक्टिस करायला घेतली. त्यानुसार थोडं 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 करत मला येत गेलं. त्यानंतर मी कुठलाही कोर्स लावलेला नाही. आत्ताही मी कुठल्याही कोर्सेसला जात नाही किंवा मी ऑनलाईनसुद्धा काही बघत नाही. असं इवन यूट्यूबवरूनसुद्धा मला ते बघून जमतच नाही. आणि जे इझिली गोष्टी आता एखादा ड्रेस, फ्रॉक हे असलं ना ते कळतं मला. हां, शिलाईचं एखादं बुक बिक मी आधी सुरुवातीला जेव्हा मला समजायचं नाही तेव्हा ते वाचून मी थोडंफार करायचे. आत्ता तर वेळच नसतं. खूपदा असं वाटतं की आपण खूप महागडे कोर्सेस करतो, हे करतो तरच जमतं. तेही करणं गरजेचं आहे असं मी बिलकुल म्हणत नाही. मला ते जमलं नाही किंवा कदाचित त्यावेळेस ते मी कोर्सेस केले असते तर आज ह्याच्यापेक्षा पण 100 पटींनी किंवा 10 पटींनी तर गॅरंटीने मी पुढे राहिले असते. ह्याच्यात आणि त्याच्यात शिकलेलं खूप वेगळं पडतं, ते काही वाया जाणार नाही. त्यामुळं तुम्ही कोर्सेस करायचं असेल, तुम्हाला चान्स असेल तर नक्की करा. माझी ती मेहनत किंवा बोलतात कला किंवा मला ते कसं पारंगत होत गेले ते मलाही ते गोष्ट कळली नाही, पण इझिली मला ते जमत गेलं. आत्ता तर मी दुसऱ्यांना शिकवते, मी दुसरे कोर्सेस घेते, तर मी आत्ता कुठलेही कोर्सेस जॉईन करावं हे करावं असं मला कधीही वाटत नाही. आणि असंही मला कधी वाटत नाही की माझं ते त्यावेळेस असं असतं तर माझं असं शिकले असते तर मी असं झालं असतं, तसं झालं असतं. कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही की हां ठीक आहे. कधी कधी शिक्षणाबद्दल थोडंफार वाटतं, पण जे शक्यच नव्हतं, जे झालंच नाही आहे त्याच्याबद्दल खंत बाळगून काही उपयोग नाही. फक्त मेहनत करा तर यश नक्की आहे. चालेल, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिले असं वाटतंय. आणि आज 5-6 व्हिडिओ मी शूट केले, ते एक दिवस आड मी टाकणार आहे, कारण खूप जणांचे प्रश्न होते, म्हणजे थोडंसं वेळ आहे, चला आपलं हे काम करून घेऊया. तर चालेल, चला असंच तुमचं काय बोलतात रिप्लाय आणि आशीर्वाद राहू दे. तर तुम्हाला शिलाईचे जे काही असतील व्हिडिओ आरामात बघायला भेटतील आणि इझिली तुम्ही शिकू शकते. नाही जमलं तर माझ्याकडे तुम्ही ऑनलाईन कोर्सेस करू शकता, मग तुम्हाला नक्की जमणार.